आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी.
आज दादा नाही, त्याच्यामुळे मला काही जुनं उणं धुणं काढत बसायची नाही. तो माझा मोठा भाऊ होता, माझा दादा होता आणि माझ्या दादामध्ये आणि काय जी चर्चा झाली ती माझ्या भावाला माहिती आहे. त्याच्यामुळे दादाची इच्छा आणि आशीर्वादाने जे होईल ते पुढे पुढे बघूया.
अजित पवारांच्या अकाली निधनानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांच्या विलीनीकरणाबाबत राजकीय चर्चांना वेग आला आहे. या पार्श्वभूमीवर खासदार सुप्रिया सुळे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. त्या दिल्लीमध्ये पत्रकारांशी संवाद साधत होत्या.
वहिनी आणि मी आधी DPTCला अनेक वेळा एकत्र राहिलेलो आहोत, पण वहिनींवर ही खूप नवीन मोठी जबाबदारी आली आहे आणि म्हणजे असं एका डोळ्यात आनंद आणि एका डोळ्यात अश्रू अशी खरं तर माझी परिस्थिती आहे की एकीकडे वहिनी पालकमंत्री DCM झालं आहे ह्याचा आनंद आहे, पण दुसरीकडे दादा नसण्याचं दुःख हे अर्थातच आयुष्यभर राहील, कारण का ही प्रेमाची नाती असतात. त्याच्यामुळे टाईम हील्स असं लोक म्हणतात, पण काही नाती आणि अशी असतात की ते दुःख मनात आयुष्यभर अर्थातच राहील, कारण का दादाची जी जागा आहे, जी पोकळी आहे, जे नातं आमच्या सगळ्याच बहीण भावांसाठी आहे, त्याच्यापैकी दादा हा आमच्या बॅचमध्ये ह्या एवढ्या लहान वयात ज्या पद्धतीने दादा गेला, दादाचं वयही नव्हतं आणि असं दादा इतके वर्षात कधी असा थकलाय किंवा आजारी पडलाय असं कधीच झालेलं नाही. त्याच्यामुळे हा आमच्यासाठी म्हणजे आजही खरं वाटत नाही की दादा आपल्यात नाही आहे. आदरणीय पवार साहेबांची तब्येत आधीपेक्षा खूप चांगली आहे. डॉक्टर्सही तिथे ब्रीफिंग करतायत, त्याच्यामुळे काही वेगळं मला काही सांगायची म्हणजे मला वाटत नाही मी काही बोलावं याच्यावर, पण तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे त्यांची आणि रुबी हॉलचे सगळे डॉक्टर आणि हेल्थ वर्कर्सचे मी मनपूर्वक आभार मानते. माननीय मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलाय की ह्याची सविस्तर इन्क्वायरी ते करतील आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं रोहितची अस्वस्थता साहजिक आहे आणि अर्थातच मुलांना असं वाटत असतं की अनेक प्रश्न ज्याची उत्तरं सापडत नाही आहेत, त्याच्यामुळे रोहितनी जे प्रश्न मांडले त्याची अस्वस्थता किंवा त्याला जे वाटतंय की का झालं, कसं झालं, हे आपण वाचू शकलो असतो का, असे अनेक प्रश्न त्याच्या मनात आहेत. त्याच्यामुळे त्यांनी त्याची भावना अतिशय पारदर्शकपणे मांडली आणि त्यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांचं काल स्टेटमेंट आलेलं आहे की याची सविस्तर ते माहिती घेतील आणि पारदर्शकपणे इन्क्वायरी होईल, त्याच्यामुळे आपण त्या इन्क्वायरीची वाट बघूया. ही लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे आणि बऱ्याच लोकांना बऱ्याच गोष्टी माहिती आहे, पण अनेक वेळा लोकांना आवडत नाही मी हे बोललेलं. पण तो आणि माननीय प्रधानमंत्री जी, राजनाथ सिंगजी, सोनियाजी असतील, या सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार मानते की या सगळ्या काळामध्ये त्या म्हणजे मग दादाच्या वेळीच असेल, त्यानंतर गेल्या 2-3 दिवसात आदरणीय पवारसाहेब हॉस्पिटलमध्ये असताना ज्या पद्धतीने त्या सगळ्यांनीच आणि तुमच्यासारख्या असंख्य आदरणीय पवारसाहेब आणि पवार कुटुंबावर प्रेम करणाऱ्या तमाम महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या अनेक लोकांनी जी साथ आम्हाला दिली त्याबद्दल मी मनापासून आभार मानते.
आमा चॅनलला लाईक करा, बातमीला शेअर करा, सबस्क्राईब फॉलो करायला विसरू नका.